आटपाडी तलावाच्या क्षेत्रात मुसळधार पावसाने शुक ओढ्याला मोठ्या प्रमाणात पाणी. मृग नक्षत्राला सुरुवात झाल्यापासून आटपाडी तालुक्यात दररोज पावसाच्या दमदार सरी कोसळत आहेत. तालुक्याच्या पश्चिम भागातील बनपुरी, शेंडगेवाडी, नांगरेमळा, कामत, घाणंद, मुडेवाडी, जांभुळणी, निंबवडे, वाक्षेवाडी, झरे या भागात पावसाचा जोर दिसून येत आहे. या पावसामुळे नाले, ओढे दुथडी भरून वाहत आहेत. काही दिवसापूर्वी मापटेमळा येथे ओढ्यावरील पुलावर वाढलेल्या पाण्याच्या प्रवाहात एक जण वाहून गेला, परंतु सुदैवाने त्याला वाचवण्यात यश आले आहे. आज दिनांक 17 रोजी आटपाडी तलावाच्या क्षेत्रात मुसळधार पाऊस झाला आहे. त्यामुळे आटपाडीच्या शुक ओढ्याला मोठ्या प्रमाणात पाणी आले होते. हा ओढा बोंबेवाडी गावाच्या हद्दीमध्ये माणगंगा नदीला येऊन मिळतो. यामुळे माणगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. आटपाडी तालुक्यात सुरू असणाऱ्या पावसाने शेतकरी वर्ग मात्र सुखावला आहे.